आलो की. लय भारी. दादा स्वतःला शिवभक्त गडप्रेमी समजतो आणि स्वतःच गडावर कचरा प्लॅस्टिक फेकतो, असं कसं चालेल दादा?
शांत वातावरण आहे ना, एक नाही कोणाचं दोन नाही, निवांत.
भरलेली पाण्याची बॉटल गडावर घेऊन जाऊ शकता, तर मग रिकामी बॉटल घेऊन का नाही उतरू शकत?
त्यामुळे आम्ही रिकामी बॉटल अशा ठेवल्यात तिथे, तेवढे बसले नाही ते. ओके.
नवरे तुझ्या झालं.
सौरभ वाच पाटे.
अरे तो दिल्लीपती औरंगजेब किल्ले ताब्यात घेऊ शकला नाही, पण तुम्ही फेकलेल्या प्रत्येक प्लॅस्टिक बाटल्या त्या औरंगजेबाचे गड ताब्यात घेण्याचे स्वप्न पूर्ण करतोय.
त्यामुळे बाटल्या फेकू नका गडावर.
अरे तो दिल्लीपती औरंगजेब.
नाही आपण शाळेत म्हणजे
वाघ आहेत, रानसे आहेत, डुकरं आहेत, मोर लांडुरे आहेत,
वाघ आहेत का इथं?
हरिण बिरिन.
हरिण पण आहे. हरिण तिकडे पुढे जंगलात जाऊ, तिकडे नाही. हरिण असा आवाज येतो, सावध जेव्हा ते जम्पिंग मारून कुठे जाते का तिथं ते नुसतं असं वाजलं तरी ते झाड बघत नाही, झाड बघत नाही आणि काय नाही, नुसतं उडीवर नुसतं त्या बेकरा असं खपाखप खपाखप उड्या ते असतो बाहेर.
जम्पिंग मारून भुंगा नॉन स्टॉप.
अरे बघा, हे माझ्यापेक्षा म्हातारा असेल, दररोज असा राहू.
आता परवाशी जेवून गेलो.
वय काय हो तुमचं बाबा?
मी 66 वर्ष बरोबर.
वय.
66 वर्ष, माझ्या अगोदर 6 वर्ष झालं.
डेली येता का वरती?
मी 4 दिवसांनी 8 दिवसांनी.
होय.
आता त्या मित्राने ती हळद बोलावली घेऊन मला यावरती माझा मित्र गेला बरोबर.
हा, अजून किती वेळ आलोच की आता.
ठीक आहे, दुसऱ्या खांबा गेलं की मंदिर आलं आणि तिथनं जरा पुढे गेले की वर गेले की हे येणार तुम्हाला कमळगड येणार.
कसं लिहिले बाबा गडावर गडाच्या परिसरात
गडावर जायचं ना तुम्हाला?
हो.
गडावर आणि गड परिसरात आपल्या पावलावर तुम्ही तरी आपलं तर पावलांचं कसं दिसतं पाहिजे, कचरा नाही काय नाही.
आणि दर्शन घेऊन गडावर जा, दाखवत नाही तुम्हाला मी पण तिकडे चाललो. आणि नवरात्र नसताना आज इथपर्यंत फाटी बिटी गोळा करून जाते इथे मंदिरात.
होय.
2 दिवस लागतात ना मला फाटी. हॉटेलच आमच्या जंगलातच होतं आम्ही राहणार.
हा.
म्हटलं पोरं आडवी गाडी इकडं कशी काय आली? तर फक्त आवाज येतोय. मी तिथं पाणी पित बसतोय जरा. मुंबईला फोन केला पोरांनी, तर अर्धा तास तिथं बसलो.
नाही, आम्हाला माहीतच नाही ना.
ते चुकलं मला तिथं मी हरवली दिली होती ना, तिथे मी वरती टोकात तिथं थांबला होता, फोटो काढत होता.
नाही, कसं होतंय माहितीये का बाबा, विषय कसा आहे, चुकण्यापेक्षा आपल्या जी रस्ता माहिती त्या रस्त्याने आलेलं बरं पडतंय. म्हणजे उशीर झाला तर चालतंय.
हॅलो, हा? आता आलो गडाच्या जवळजवळ.
पोचलो की आता 15 मिनिटात पोचतो.
गडावर गडावर.
कुंकाने तू तू
कमळगड. चढतोय अजून अजून. हा, ते कधी आता मी चालतोय ना का दमलो.
वर वर गेल्या.
वर गेल्या करतो, वर गेल्यावर एक अजून 10-15 मिनिट लागतील. नाही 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 दम.
10 मिनिटं लागतात का?
हा नाही, एक टिप्पा नाही. येताना लागला होता आम्हाला वाईट थोडा पाऊस. तिथे वडापाव हे खायचं थांबलं, मग आलो. आता खायचं की थोड्या वेळाने. हा.
मग ती बरोबर ती रस्ते
मंदिर बघ अक्षय.
आमची करणी बाबा.
ब्लॉगमध्ये घेतो मंदिर.
हा, इथनं कुठला रस्ता जातो? हा रस्ता जातो का?
हा रस्ता सरळ गेला ना त्या नाकडे.
हा वरनं खालचा.
वरचा वरचा कडेच्या वर नाही.
हा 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 हा
या पाया पडायला.
येताना पडतो की.
2 मिनिटं पाय पुढे आले.
चला चला.
दोन पड चला तुमच्या नादाने आत पण याला मिळेल. बुट काढू का इथं बाहेर?
हो का, चांगल्या आनंदाची गोष्ट बाबा.
चला काढा.
काही काही लोक तिकडे आतमध्ये काढतात.
जय गोरक्षनाथ.
तो खार.
या.
ओके, ते हे उमराचं झाड आहे खरं.
काय गोमूत्र आहे का?
कविता झालो आता आपण सगळ्या पापात.
ये बघ.
ओके.
आता हा हा हो, आमच्या 10 दिवस सप्ताह पण असतो इथे.
मांढरा पण असतो ना इथं कार्यक्रम दिवशी? वरतीच का?
हो, गडावरती सप्ताह पण करतात. या बाळा, लाईट गेली वाटतं बरं आहे. शंभो महादेव. पाणी आहे ना मला? आई बाबा. बाबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
देवा बाबा. दुसरं बाळ कुठे?
आहे.
बसा गेलं. मी सकाळी फोन केला होता, म्हणला मी आहे घरी.
त्यांचे घर कुठं वाचलं मोठं का?
वाचलं साहेब, कसं ती बघा त्यांनी रान त्यांना नाही ना सांभाळून दिवस नाट रात्रभर राहायचं पावसाळ्यात. असे जे हे बनवले बघा.
हे पहा, रात्रीचं रानडुकर येऊ नये म्हणून.
हे सर्व कुपन करायला लागते. मेहनत नाही बाबा, मेहनत.
मेहनत लय.
ती माती.
ती वरती का आले पण राहायला?
ती पूर्ण बा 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 दादा म्हणजे तिसरी पिढी आहे त्यांची
इथंच वर.
पिढी न पिढी वरतीच राहते ते.
ती राहिलेली
100 वर्षापूर्वी त्याने केले.
केलेली
नाही, ती पहिल्यापासूनच असणार आहेत वरती, महाराजांच्या काळापासून.
पहिल्यापासून. म्हणजे ते ह्याचा वडील आहे ना शंकरचं, की माझ्या वडिलांचे मित्र असे.
नाही, पोरं बरोबर मित्र मित्र झाला.
ते आम्ही मित्र झालो असं ते सोडलं नाही.
वडील वडील मित्र, पोरं पोरं वडील.
म्हणजे आता म्हणजे आमची पाळत नाही आम्ही. आता गावाला कसं, आता मला काय काय गावाला काय हे नाही, पण ते ज्यांनी राखले तेवढं आणि आम्ही पण राखले तेवढं. त्याचं कोण कोणाला तिकडे विचारायला मला काय कारण आहे?
तुमची पाहुणे आहेत का ती?
नाही नाही, की मी शहाण्णव कुळी मराठा आहे,
नाही, हे मराठा
होय.
म्हणजे खालची जात नाही आपली.
हा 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 बरोबर आहे.
काय जाधव लोक पण काय जेमी असतात, जरा खरं बोलायला काय हरकत आहे.
हो, तेवढं आहे.
आहेत.
म्हणून ते म्हणतोय की आपली शहाण्णव कुळी
तुमचे मराठी माहिती
मारी द्यायच्यात म्हणा हे जाधव आहे, गायकवाड पण मारितात.
तुमचं आडनाव जाधव आहे का?
हो.
आडनाव झाकण टाकतो का काढतोय,
टाकतेत. पावसाचे चिन्ह दिसतात त्यांना.
आपण बरं केलं बा. तिथून गेलं नाही बाई, तिथं अशी अशी आडी वाडी.
पोरांच्या शाळेचं कसं काय?
हा शाळा नाही, मुंबईला असेल, आता गावाला आले ते
पोरांच्या शाळेचं?
सुट्टी लागली असेल उन्हाळी.
सुट्टी लागली असेल झाली. दोन्ही पण मुंबईला वाशीला आहेत.
इथून वरती कसं?
ते दाखवलं चालेल, दाखवलं बरं. तिथे आहे वाटतं, तिथे बोर्ड आहे ना ते तिथे बोर्डापासून असं वाटतं.
हा,
तर पाणी तर प्या ना, पाणी प्या आणि बाटल्यावर.
वर जायला. हा, फेरणार की.
शंकरा बरं आहेस का बाबा? बाबा बरं आहेस का बाबा? काय करताय? बरं व्हायचं. पोरं चुकलीत माती झाली बरं. मी आलो आला नाही हळदीसाठी गावात फिरलो ना, लोण तिकडे बाहेर.
लोणंद लोणंद.
ए बाळा.
ती आधी टोकात ना आली बा, पाणी आण त्यांना.
पाणी
आण रे एक तांबे, दोन तांबे भरून बाळा पाणी. कोण आणते?
जा जा.
जा जा, दोघं पण जातील.
कोण जाणार त्याला?
नुसतं बघतोय.
त्याला बक्षीस भेटेल.
हा, पळा, हा पळा.
तर पळा.
बिस्किटचा पुडा भेटतोय, खाऊ भेटतोय, पैसे भेटते ते पाणी आणून दिले तर.
तू जा की जा, जा घेऊन ये. हे गरमी बदल आता.
बसू दे.
वरून बसा की.
अरे उद्योग आम्हाला काय करतो?
पाणी आणायला पाणी.
बसा.
ते कुजून मारता
अरे जाऊ त्या मनाच्या.
ना.
हा?
अरे कुजून बिर काय?
काय करतोस? बसा की रे बाळा, पत्र जरा.
बसा बसा बसा.
पत्रो बसा, पत्रो बसा.
पत्र बस.
पलीकडे जरा शेती पण आहे,
ब्लॉगच बनवायचा यार सावऱ्या एखादा.
अरे ब्लॉगमध्ये आपल्या शिव्या जास्त म्हणून बनवत नाही झालं, तोंडासारख्या शिव्या जास्त.
आपण चुकलोय काय?
नाही नाही चला,
हे
मंदिर इकडे मला माहिती आहे, चला.
नाही बरोबर आहे, मंदिर इकडंच आहे.
कमी कमी वाट तरी करायला पाहिजे.
अरे कोण तिथे येते रानातली ना गुरं बिरं चार आहे ना,
पाकबंदी राहिली
नाही नाही, वाट केल्यावर ह्या जागेला अर्थ काय राहिला?
असं थोडं निवड असं कसं आहे, चुकून नाही का ते
नाही.
लँडमार्क केलं पाहिजे असं दगड बिगड ठेवून किंवा काय.
हा, रिबीन वगैरे बांधून.
म्हणून आपण अशी रिबीन तयार करायची
काट्या बिट्या गेल्या एखादा हंस पाणी आला तर.
आणि असं चालताना एका झाडाची फांदी बिंदी मोडून ठेवायची, म्हणजे कळतं करा.